लागले पोटात गडबडाया लागले. राम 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 म्हणले.
राम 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 राम.
ए गुड्ड्या, ए कवर काम करतो, तुला काय भूक बीक नाही लागली काय?
लागले ना.
चल की.
अरे मालिक येते.
चल विचार चांगला विचार बघ विचार.
कवडला जाऊ का जेवाय? जेवाय जाऊ काय? हा होय, जेवाय जाऊ का?
हा जा ना.
बर.
अय, लवकर या जरा.
हा हा. ओय अरे टोनगे इकडे लागा गाडच त्याला.
टोनग्या टोनग्या पाटील आज ना टाकूच यांना, विषयच नाही. चल तू तू चल.
राम राम टोनगे पाटील.
राम राम टोनगे पाटील.
अरे गाभड्यांनो, अजूनपर्यंत मला या गावामध्ये कुणी हे अडवणारा माणूस आजपर्यंत भेटला नाही आणि तुम्ही दोघ जण मला इथं रस्त्यावर अडवत आहेत. मला या गावचे टोनगे पाटील म्हणतात मूर्खांनो.
पाटील तुम्ही गावची गाण आनबान शान आहात, शेवटी तुमचा अभिमान आहे आम्हाला. होय गुड्ड्या,
पाटील म्हणजे जिथं पा लाथ आणि तिथं पाणी काढणार आहे टोनगे पाटील आपले.
पाणीच काढणार टोनगे पाटील, विषयच नाही. हा तावच निसता, हा खतरनाक विषय लय खोले.
विषयच नाही घ्यायचं ताव असा कडक, विषयच नाही घ्यायचं.
हा
असं काय? अहो पाटलाचा रुबाब तसा आहे आणि तुम्ही या ठिकाणी काय करताय?
हा ते भूक लागली, जेवाय चाललो होतो.
अरे तुम्ही गरीब लोक आहेत, चला माझ्या बरोबर, ती तुम्हाला माझ्या बरोबर जेवाय घालतो पाटील तुम्हाला. चला, पाटील म्हणतात मला.
पाटील जेवाय घालते म्हणला विषयच नाही.
चला चल पाटील घालतोय मला विषयच नाही का, पोटभर दाबून खाऊ चांगली.
हा चला.